नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवक शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या वेळी आपण एक व्हिडिओ तयार केलेला होता आणि तो हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, जी कांद्यावर लष्करी अळी आलेली आहे तर त्या लष्करी अळीवर उपाय कसा करायचा तो आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला सर्वात प्रथम औषधी फवारताना काय काळजी घ्यायची आहे? औषधी फवारताना सकाळी 8च्या पूर्वी किंवा सायंकाळी 5च्या नंतर औषधी फवारणी करणे गरजेचे आहे. त्यामुळे काय होईल की जी लष्करी अळी आहे ती सकाळची किंवा सायंकाळची मी जी वेळ सांगितलेली आहे त्या वेळेमध्ये कोवळी ऊन असल्यामुळे अळी बाहेर येऊन राहते. त्याचा परिणाम असा होईल की आपण जर औषधी फवारू तर तिच्यावरती डायरेक्ट अटॅक करेल आणि आपल्याला फायदा होईल. आता औषधी कोणती फवारायची ते सांगत आहे. तर औषधी आपण प्रोफेक्स सुपर किंवा प्रोफेक्स किंवा कोराजन किंवा इमॅमॅक्टिन बेंजोएट किंवा फेंडॉल यासारख्या औषधी आपल्याला फवारणे आहेत. नाहीतर मग ॲसिपेट पावडर म्हणजे जे की गॅस पायजन असतो, म्हणजे यांची एकदम उग्रवास येत असल्याने या औषधे इथं काम करू शकतात. तर त्याच औषधांची आपल्याला फवारणी करणे गरजेचे आहे. मित्रांनो, काय होते जेव्हा ही अळी एकदम आपल्या या कांद्याच्या पोंग्यांमध्ये घुसते, म्हणजे आत पानामध्ये आतमध्ये आणि पानं खाऊन ठेवते, तर ही अळी मग याचा परिणाम काय होईल की आपल्या कांद्यावर होणार. कांद्याचा जो मधला भाग आहे किंवा कांदे सडणे हा जो प्रकार आहे मग तो नंतर वाढणार आहे. तर तो प्रकार होऊ नये त्याच्यासाठी आताच प्रिव्हेन्शन आपल्याला घेणे गरजेचे आहे. अशा प्रकारे हे अळी पानं खाऊन ठेवते आणि त्या आतमध्ये घुसून जाते. त्यामुळे या अळीचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. परत मी सांगत आहे तुम्हाला, Profex, Profex super, Fendol, acephate powder नाहीतर मग कॅनान या साध्या औषधांची आपल्याला फवारणी करणे गरजेचे आहे. तर जर अधिक तुम्हाला जर कदाचित माहिती पाहिजे असेल ही अळी कसं काम करते, काय करते, तर आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी आता जे हा व्हिडिओ सांगितलेला आहे तर तो व्हिडिओ पूर्ण बघा. म्हणजे त्याच्यामुळे काय होईल की या अळीचा जीवनक्रम कसा असतो, काय असतो, ती अळी कशी आतमध्ये घुसते तो आपल्याला सगळं कळून जाईल. धन्यवाद.